मंडळी, संघर्षोद्धा मनोज दादा जरांगे पाटील पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये अचानक दिल्लीला निघाले आहेत. पाटील पंधरा डिसेंबरला सायंकाळी पाच वाजता दिल्लीमध्ये त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. अचानक जरांगे पाटलांनी दिल्लीला जायचा निर्णय का घेतला, त्यांना ही वेळ का पडली आणि दिल्लीला गेल्यावरती पाटलांची प्रामुख्याने कोणती मागणी आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मराठा महासंघाचे राष्ट्रीय महासचिव प्रदीप पाटील यांचा मुलगा शौर्य पाटील. हा मुलगा दहावीमध्ये दिल्लीमध्ये शिकत होता आणि या शौर्य पाटलाला तिथल्या शाळेच्या शिक्षकांनी मानसिक त्रास दिला. गेल्या कित्येक दिवसापासून शौर्य पाटीलचा मानसिक छळ होत होता आणि मग या छोट्या शौर्य पाटीलनं आपल्या या मानसिक छळाला कंटाळून, शिक्षकांच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून त्या ठिकाणी मेट्रोच्या समोर उडी मारून स्वतःची जीवनयात्रा संपवली आहे. आणि ज्यावेळेस जरांगे पाटलांना ही माहिती समजली त्यावेळेस जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी दिल्लीला जायचा निर्णय घेतलेला आहे. पंधरा तारखेला पाटील दिल्लीला पोहोचणार आहेत आणि सोळा तारखेला सकाळी जरांगे पाटील त्या ठिकाणी प्रदीप पाटील यांची त्या ठिकाणी सांत्वनपर भेट घेणार आहेत. आता बघा, ही दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण दहावीत शिकणाऱ्या एका मुलाला जर स्वतःला संपवायची वेळ येत असेल तर निश्चितपणे ती दुर्दैवाची गोष्ट आहे. शौर्य पाटीलनं त्या ठिकाणी काही चिठ्ठी लिहिली होती. त्या चिठ्ठीमध्ये त्या ठिकाणी त्यांना असं लिहून ठेवलं होतं की या ठिकाणी माझा मोठ्या प्रमाणात मानसिक छळ होत आहे आणि तो छळ इथल्या शिक्षक बांधवांकडून होत आहे. म्हणजे जे शिक्षक विद्यार्थ्यांना घडवायचं काम करत असतात, आता मी सुद्धा एक शिक्षक आहे. विद्यार्थ्यांना आपण मोटिवेशन दिलं पाहिजे, विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली पाहिजे, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम हा शिक्षक करत असतो. परंतु त्याच ठिकाणी शौर्य पाटीलसारख्या दहावीतल्या विद्यार्थ्याला मानसिक त्याचा छळ होत असेल, त्याला सातत्याने त्या ठिकाणी अपमान केला जात असेल, कारण विद्यार्थ्याचा अपमान झाला तर विद्यार्थी कुठल्या स्तराला जाऊ शकतो याची गॅरंटी नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्याला प्रेमानं बोललं पाहिजे, विद्यार्थ्याला प्रेम दिलं पाहिजे. परंतु शौर्याच्या बाबतीत या गोष्टी घडल्या नाहीत. शौर्याला त्या ठिकाणी तिथले शिक्षक त्याचे सातत्यानं छळायचे काम करायचे, त्याला टॉर्चर करायचे, त्याचा अपमान करायचे आणि या सगळ्या गोष्टीला कंटाळून शौर्यानं काय केलं, स्वतःचं जीवन त्या ठिकाणी संपवलं. आणि त्या चिठ्ठीमध्ये त्यांना असं लिहून ठेवलं होतं की त्याच्या भावाला त्याच्या वडिलांनी त्यांना साथ घातली होती की मला माफ करा, मी जो काही हा निर्णय घेतलाय हा निर्णय माझ्या मानसिक छळाला कंटाळून मी हा निर्णय घेतलेला, परंतु यात तुमची काही चूक नाही, परंतु आज मी तुम्हाला सोडून जातोय याचं मलाही दुःख होत आहे. म्हणजे दहावीतला एक मुलगा त्या ठिकाणी भावना व्यक्त करतोय, ही सुद्धा किती नाजेमुशीवरणी गोष्ट आहे. आणि मग त्या ठिकाणी शौर्यानं त्याच्या भावाला, त्याच्या वडिलांना त्या ठिकाणी भावनिक साथ घातली आणि त्या ठिकाणी स्वतःचं आयुष्य संपवलं. शौर्यानं त्या चिठ्ठीमध्ये पुन्हा असंही लिहून ठेवलं होतं की ज्यावेळेस माझं निधन होईल किंवा मी स्वतःला संपवतो त्याच्यानंतर मात्र माझे जे काही अवयव आहेत हे अवयव त्या ठिकाणी तुम्ही दान करा. म्हणजे देहदानाची इच्छा त्या ठिकाणी शौर्यानं व्यक्त केली होती. म्हणजे दहावीतला एक सोळा वर्षाचा मुलगा देहदानाची इच्छा व्यक्त करतोय, म्हणजे त्याच्यावरती निश्चितपणे तशा प्रकारचे संस्कारसुद्धा होते, कारण तो शेवटी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय महासचिव प्रदीप पाटील यांचा तो मुलगा होता आणि ही इच्छा त्यानं त्या ठिकाणी व्यक्त केली होती.
आणि मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून जरांगे पाटील त्या ठिकाणी दिल्लीला शौर्य पाटील याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी सांत्वनपर भेट देणार आहेत. आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलांची प्रामुख्याने मागणी अशी असेल की त्या ठिकाणी ज्या शिक्षकांनी शौर्य पाटीलला त्या ठिकाणी मानसिक छळ केला त्या शिक्षकाला त्या ठिकाणी कठोरातले कठोर त्या शिक्षकावर कारवाई झालीच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे शौर्य ज्या शाळेमध्ये दिल्लीमध्ये शिकत होता त्या शाळेची मान्यता ही सरकारनं काढून घेतली पाहिजे आणि ती शाळा सरकारनं त्या ठिकाणी स्वतः चालवली पाहिजे. ही जरांगे पाटलांची दुसरी मागणी आहे. आणि बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे जरांगे पाटील यांच्याकडे तेवढी क्षमता आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहिलं संतोष देशमुखांची ज्यावेळेस हत्या झाली होती त्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाल्यावरती इथली व्यवस्था त्या ठिकाणी साधी एफ आय आर लिहून घ्यायला पण तयार नव्हते पोलीस त्या ठिकाणी. परंतु ज्यावेळेस जरांगे पाटलांनी रस्त्यावर आले, आंदोलन उभं केलं, उपोषणाला बसले रस्त्यावरच, तेव्हा त्या ठिकाणी संतोष देशमुखांच्या प्रकरणाची दखल घेतली आणि त्याच्यानंतर संतोष देशमुखांचं प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालं किंवा इथल्या व्यवस्थेनं ते प्रकरण त्या ठिकाणी मनावरती घेतलं. म्हणजे जरांगे पाटील हे गोरगरिबांचे योद्धा आहेत. आपल्यासारख्या सर्वसामान्य मराठ्याच्या लेकावरती ज्यावेळेस अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस त्या अन्यायाला वाचा आली, व्यवस्था फोडत नसेल तर आपल्याला एकच पर्याय आहे, तो पर्याय म्हणजे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील. आणि म्हणूनच त्या ठिकाणी शौर्य पाटील या शौर्य पाटीलला न्याय भेटलावा, त्या शिक्षकावरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी, त्या शाळेची मान्यता रद्द करावी, ती शाळा सरकारनं त्या ठिकाणी चालवावी, या मागणीसाठी जरांगे पाटील त्या ठिकाणी दिल्लीला जात आहेत. आणि जरांगे पाटलांची पुढची महत्त्वाची मागणी म्हणजे पाटलांनी स्पष्टपणे असंही सांगितलं आहे की महाराष्ट्र राज्य असो किंवा कुठलंही राज्य असो किंवा केंद्र सरकार असो, यांनी त्या ठिकाणी जे काही शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती अन्यायकार गोष्ट होत आहे त्या गोष्टींना आळा बसल्यासाठी त्या ठिकाणी कठोरातला कठोर कायदा त्या ठिकाणी सरकारनं आणावा, अशी मागणी जरांगे पाटलांची आहे. आणि या सगळ्या मागण्यांच्या धर्तीवरती या सगळ्या मागण्या मान्य करण्यासाठी जरांगे पाटील त्या ठिकाणी दिल्लीला जात आहेत. पहिली गोष्ट, जरांगे पाटील प्रदीप पाटील यांची सांत्वनपर भेट घेतील. त्याच्यानंतर त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे जरांगे पाटलांच्या काही मागण्या आहेत. त्याच्यातली पहिली मागणी आहे शौर्य पाटील याला न्याय भेटला पाहिजे, त्या शिक्षकावरती कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, त्या शाळेची मान्यता रद्द झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारनं असा कायदा आणला पाहिजे की ज्या कायद्याद्वारे इथल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षकांच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचा त्या ठिकाणी त्रास होता कामा नये, विद्यार्थ्यांना कसल्या प्रकारचं छेळलं जाता कामा नये, अशा प्रकारची मागणी जरांगे पाटलांची आहे. निश्चितपणे बांधवांनो, जरांगे पाटलांची मागणी ही योग्यच आहे. आणि आपला या व्हिडिओचा उद्देश हाच होता की जरांगे पाटील दिल्लीला निघाले आहेत, चालले तर आहेतच, परंतु दिल्लीला जायचं नेमकं कारण काय आहे? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं आहे की जरांगे पाटील दिल्लीला कशासाठी जाणार आहेत, त्याच्या पाठीमागचं नेमकं खरं कारण काय आहे. आणि असाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.